नमस्कार, जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायीच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायीच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येणार आहे. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार असून यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार असून गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकार पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी देखील महायुती सरकारचे आभार मानले आहेत. मंडळी, महायुती सरकारच्या या कामगिरीबद्दल आणि या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे. या संबंधीचा शासकीय अध्यादेश.